राधिका, तुला काय व्हायचंय?
सर, मला मेकअप आर्टिस्ट व्हायचं.
त्याच्यापेक्षा आमच्यापैकी एखाद्याची बायको होय.
ए, इकडे ये तू.
ए मास्तर, तुला माहिती का मी कोणाचा पोरगा आहे? तू कॉलेज सुटल्यावर गेटच्या बाहेर भेट, मग सांगतो तुला काय ते.
चला निघा इथून, निघा. धर्मशाळा समजलात काय कॉलेज म्हणजे? चला निघा.
ओ पाटील, अहो फिरवा नको.
ए बाळ्या, पाणी आलं का पाय रे?
हे आहेत डुबुकवाडी गावचे पाटील.